नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून. फलटणमधील महिला डॉक्टरच्या आत्महत्येप्रकरणी तपासासाठी विशेष पथके स्थापन. प्रकरणाच्या तपासासाठी 2 विशेष पथके स्थापन करण्यात आली असून तपशिलाची सखोल चौकशी केली जाणार. कोल्हापूरचे विशेष निरीक्षक सुनील फुलारी यांची माहिती. राज्यात महिला सुरक्षा वाऱ्यावर असून फडणवीसांचे गृह खाते हे फक्त विरोधकांवर लक्ष ठेवण्यासाठी, गृह खात्याच्या असंवेदनशील कारभार सुरू, संजय राऊत यांची मुख्यमंत्री फडणवीसांवर टीका. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी फलटणची बदनामी झाली. या प्रकरणी प्रशासन अथवा लोकप्रतिनिधी जे कोणी जबाबदार असतील त्यांचा मी धिक्कार करतो. या प्रकरणांमध्ये कोण कोण आहेत ते CDR काढल्यावर पुढे येईल. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची प्रतिक्रिया. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknath shinde अचानक दिल्ली दौऱ्यावर. रात्री उशिरा शिंदे दिल्लीत दाखल. दौऱ्याचं कारण अद्याप अस्पष्ट. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीची बैठक. जोपर्यंत कार्यकर्त्यांच्या निवडणुका होत नाहीत तोपर्यंत शांत बसणार नाही आणि अडचणीच्या काळात सोबत राहिलेल्या कार्यकर्त्यांना आयुष्यभर विसरणार नसल्याचं आमदार संदीप क्षीरसागर यांची ग्वाही. पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन घोटाळा प्रकरणी मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरूच. धंगेकरांवरती दाखल गुन्ह्यांवरून मोहोळांनी डिवचल्यानंतर धंगेकरांनी मोहोळांचे निवडणूक शपथपत्र केले पोस्ट. मोहोळांवरील विविध गुन्ह्यांची दाखवली माहिती. रावेर मुक्ताईनगर भुसावळ परिसरातील कापूस उत्पादनात यावर्षी प्रचंड घट झाल्याचं चित्र. कापसाच्या उत्पन्नात 30 ते 40% घट झाली. त्यात बाजारपेठेत कापसाला भाव मिळत नसल्याने लावलेला खर्चही यावर्षी निघणे कठीण. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis आज नाशिक दौऱ्यावर. अखिल भारतीय महानुभाव परिषद अधिवेशनाला राहणार उपस्थित. महानुभाव पंथीयांचे मोठे अधिवेशन. बुलढाणा जिल्ह्यात हुमणी अळीमुळे 13,000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान. जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत. अंतिम अहवाल पाठवून महिना उलटला तरी बाधितांची दिवाळी अंधारातच. चिखली तालुक्यात झाले होते सर्वाधिक नुकसान. आमदार मंजुळाताई गावित व जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या उपस्थितीत शिंदेच्या शिवसेनेत शेकडो आदिवासी बांधव व महिलांनी केला प्रवेश. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या अनुषंगाने इन्कमिंग जोरात. सततचा पडणारा अवकाळी पाऊस आणि गारपिटीने होणारं द्राक्ष बागेचं नुकसान आणि त्यामुळे वाढणारा कर्जाचा डोंगर यामुळे नाशिकच्या निफाडमधील संजय गांगुर्डे यांनी द्राक्ष बागेवर चालवली कुऱ्हाड. संतप्त शेतकऱ्यांचे टोकांचं पाऊल. काँग्रेस पक्ष हा शिस्तप्रिय पक्ष असून पक्षापेक्षा मोठं समजणाऱ्या व्यक्तीला इथे स्थान नाही. जातीच्या आधारावर निवडणुका लढायला गेलो तर आपला सत्यानाश होईल. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते नाना पटोले यांचा इशारा. महाराष्ट्राचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आज धाराशिव जिल्हा दौऱ्यावर. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्या मेळाव्यास राहणार उपस्थित. जमिनीचा तंटा मिटणार आणि मालकी मिळणार. राज्य सरकारने जमीन मोजणीचा निपटारा आणला अवघ्या 30 दिवसांवर. त्यासाठी महसूल विभागाने परवानाधारक खासगी भूमापकांची नियुक्ती करण्याचा घेतला निर्णय. कुऱ्हा ते मलकापूर जाणाऱ्या रस्त्याचे वाजले 3:13. रस्त्याचा मुहूर्त केव्हा निघणार? खानदेश आणि विदर्भाला जोडणार एकमेव रस्ता असल्यामुळे वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात. लवकर रस्ता दुरुस्त करण्याची नागरिकांकडून मागणी.
फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यू प्रकरणी PSI Gopal Badne याला निलंबित करण्यात आलंय. तर मानसिक व शारीरिक छळ केल्याप्रकरणी प्रशांत बनकरला रात्री पोलिसांनी केली अटक. त्यामुळे बनकर हा डॉक्टर महिलेचा मानसिक छळ करत होता का, याला कोणाची साथ होती हे चौकशीत स्पष्ट झालंय. अतिरिक्त AC superfast विशेष गाडीला मलकापूर शेगावात थांबा. दिवाळी व छठ सणानिमित्त प्रवाशांच्या वाढत्या गर्दीचा विचार करून मध्य रेल्वेकडून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते नागपूर दरम्यान अतिरिक्त AC superfast विशेष गाडी चालवण्याचा निर्णय. विशेष गाडी फक्त 25 ऑक्टोबर 2025 रोजी एक फेरी मारणार. कालिका व गौरी कला केंद्र अखेर बंद. पंचनामा करून महसूल व पोलीस प्रशासनाची कारवाई. आदेश मिळालेच नाही म्हणणाऱ्या कला केंद्र चालकांना प्रशासनाने नियम दाखवत जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाची केली अंमलबजावणी. सोलापूर शहरात पुन्हा एकदा अतिवृष्टी सदृश्य पाऊस. शहरातील सखल भागात पाणी साचायला सुरुवात. महिनाभरापूर्वी सोलापूर शहर अशाच पद्धतीने पाऊस झाल्याने नागरी वस्तीत शिरलं होतं पाणी. त्यानंतर पुन्हा एकदा सोलापूर शहरात मुसळधार पावसाने नागरिकांची दैना उडवली आहे. भिवंडी शहरातील आझमी नगर हाफिज नगर परिसरात एक मजली इमारत कोसळल्याची घटना घडली. सुमारे 40 वर्ष जुनी ही इमारत पालिकेकडून पूर्वीच अतिधोकादायक घोषित झाली होती. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. बंजारा समाजाला ST आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या 9 दिवसांपासून विजय चव्हाण हे यांचे उपोषण सुरू. सरकारने दखल न घेतल्याने उपोषणकर्त्यांच्या समर्थनार्थ आज जालन्यात बंजारा समाजाचे जेल भरो आंदोलन. बुलढाणा जिल्ह्यात अवैध सावकारांविरोधात कारवाई. 55 प्रकरणात अवैध सावकारांविरोधात गुन्हे दाखल, तर 69 प्रकरणांमध्ये 74.27 हेक्टर शेती शेतकऱ्यांना दिली परत. जिल्हा उपनिबंधक महेंद्र चव्हाण यांनी दिली माहिती. जालना महापालिका निवडणुकीत युती करा, महापौरपद अर्धे अर्धे वाटून घ्या, शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांचा भर व्यासपीठावर रावसाहेब दानवेंना प्रस्ताव. दिवाळी मिलन कार्यक्रमात दानवे खोतकरांची हजेरी. महिलेने लाडकी बहीण योजनेच्या पैशातून उभारलेल्या दुकानातून शिवसेनेचे आमदार बाबूराव कदम यांनी केली खरेदी. हदगाव तालुक्यातील तामसा येथील एका महिलेने लाडकी बहीण योजनेच्या पैशांमधून साडी सेंटर उभारलंय. भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यानचा अंतिम एकदिवसीय सामना आज. 2 सामने जिंकून ऑस्ट्रेलिया 2-0 ने आघाडीवर. 3 सामन्यात टीम इंडिया जिंकून लाज राखणार की क्लीन स्वीप मिळणार याकडे क्रिकेट प्रेमींचं लक्ष.